मीनानाथ पांडे साहेब ह्या ठिकाणी आपल्यातून 10 दिवस झाले निघून गेलेले आहेत आणि आपण श्रद्धांजली देण्यासाठी सर्व उपस्थित आहे. माझा आणि मीनाभाऊंचा 2014ला संपर्क झाला आणि कामाची तळतळ ह्या 9.5 वर्षाच्या काळामध्ये मी बघितली. उच्चस्तरीय मी दोन गोष्टीत पाहिलं. मी आता वेळ झालेला आहे, पण त्यांचे माझे संबंध आले 2 मिनिटामध्ये. मी आता सर्वांना वेळ झालेली आहे, पण माझा आणि त्यांचा संबंध याचा की उच्चस्तरीयचे मला माहिती नाही. त्यांनी कामं अकोला तालुक्यामध्ये शेतकऱ्याला पाणी मिळावं म्हणून पिचड साहेब आणि त्यांनी कामं केलेली. पण 2014 नंतर 182 गावाला ज्यावेळेस पाणी जात होतं त्यावेळेस माझा संपर्क त्यांच्याशी जास्त आला. काही ठिकाणी मला उल्लेख करावा लागेल, ह्या तालुक्यामध्ये पाणी देत असताना आपल्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे आणि बाकीच्या शेतकऱ्याला देखील न्याय मिळाला पाहिजे. आपल्या तालुक्यावर त्यांनी प्रेम केलं, असं वंचिताला पाणी देण्याची भूमिका ह्या ठिकाणी सर्वांना मिळाली आहे. आणि म्हणून ज्यावेळेस डावा कालव्याला पाणी देत असताना ह्या भागातल्या शेतकऱ्याला 8 गावचे शेतकरी आहे, त्यांचं जमीन उफळायला लागली आणि त्या उफळलेल्या जमिनीला न्याय दिला पाहिजे म्हणून मी त्यांच्याकडे मागणी केली आणि त्यांची माझी दोनदा भेट झाली. त्यांची एक मागणी होती की शेतकऱ्याला जे उपाळलेले शेतकरी आहे, जमिनी आहे, त्याला मदत झाली पाहिजे आणि आजूबाजूचे रस्ते आहेत त्यांचे जे पायाभूत सुविधा आहे त्या दिल्या पाहिजे. आणि म्हणून तळमळ असलेला कार्यकर्ता ज्यावेळेस सर्व पक्षांनी आता श्रद्धांजली देताना वापरला की वंचिताला न्याय देण्याचं काम ह्या ठिकाणी करत असताना ह्या भागाचे नेते पिचड साहेब असतील, संगमनेरचे नेते थोरात साहेब असतील किंवा विखे साहेब असतील, ह्यांच्या सर्वांच्या सहकार्याने ह्या ठिकाणी घडवलेला गेलेला व्यक्ती जनतेसाठी काम करतो आणि जनतेचं प्रतीक म्हणून ह्या ठिकाणी श्रद्धांजली वाटताना एवढंच सांगेन, वंचिताला न्याय देताना पक्षभेद बाजूला सरून सर्वसाधारणाला ह्या अकोला तालुक्याला न्याय देणारा आपला सहकारी ह्या तिथून निघून गेलेला आहे. आणि म्हणून मी शिर्डीच्या खासदार म्हणून, महायुतीचा उमेदवार म्हणून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.